लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत लहानू सेवक ढोमणे काकाजी आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष स्वर्गीय भगवंतरावजी पावडे यांच्यासोबत एक लहानू बाबांची सेवा करण्याची त्यांना संधी आली. त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी हातभार केला त्या काळामध्ये. ते एक सद्गृहस्थ लहानू भक्त, लहानू सेवक ढोमणे काकाजी आपल्यासोबत आहे. दाजी जय गुरु, जय लहानूजी बाबा.
जय गुरु बाबा, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचा संपूर्ण परिचय द्या.
माझा मधुकर बाजीराव ढोमणे, राहणार आर्वी.
आहे तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे आलेले प्रसंग आणि जी अन्नदान योजना जी आपल्या संस्थांमध्ये सद्यस्थितीत चालू आहे, या अन्नदान योजनेची सुरुवात कशी झाली आणि त्याकरता तुम्ही स्वतः गावोगावी भगवंतरावजी दा दाजीसोबत जाऊन तुम्ही प्रत्यक्ष साक्षीदार आहे ते योजना सुरू करण्याचे, त्या संदर्भात सांगा माहिती.
जय लहानुजी.
जय लहान.
मी येथे दोन हजार दहापासून आलो टाकरखेडला.
हो हो
तसे महाराजांचे अनुभव भरपूर आहे माझ्या आयुष्यात, नोकरीपासून तर आजच्या जीवनापर्यंत.
हो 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 हो
ते भैयाजी पावडे इथे एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये आले.
हो
इथला कारभार ते पाहू लागले आणि त्यांनी असा एक संकल्प केला होता का भक्त लोक येतात त्यांना बिना जेवणानं बिना म्हणजे येणं जात असे, तर त्यांनी असा संकल्प केला होता का आपण अन्नदान योजना चालू करू.
हो हं. हो हो हं.
तर त्याच्याकरता त्यांनी हिशोब काढला.
हो
त्याच्याकरता तीन लाख पासष्ट हजार रुपये ज्या तारखेला होईल त्या तारखेपासून ही योजना अन्नदान चालू करू, अंमलात आणायची, असा त्यांनी संकल्प केला.
हो हो अंमलात आणायची बा. हं. बरं.
त्याच्याकरिता तीन लाख पासष्ट हजार त्या काळामध्ये एक एक हजार रुपयासाठी त्यांना प्रत्येकाकडे जावं लागलं, समजून द्यावं लागलं, त्याच्यानंतर त्यांना विश्वासात घ्यावं लागलं.
हो हो हो
अशाप्रमाणे त्यांनी तो आपला प्रवास चालू केला.
हो
तर ते <clears throat> जेव्हा जेव्हा माझ्यासोबत नागपूरला वगैरे तारखेवर येत होते तर तेव्हा ते कोर्टामध्ये त्यांच्या तारखा होत्या, त्यांना अधिकार दिले होते.
हो बरं. हो
तर आम्ही खरेदी संघामध्ये होतो पहिले, ते व्यवस्थापक होते, मी अकाउंटंट होतो.
बरं. हं. बरं.
त्याच्यानंतर ते इथं आल्यानंतर मी तिथे मॅनेजर झालो.
हो.
तर त्यांचे अधिकार का हरले नाही, त्यांना जे कमिटीनं अधिकार दिले होते ते अधिकार कायम ठेवले.
हो. बर. हो.
मग कोर्ट कचेरीच्या कामाकरता त्यांना न्यावं लागे तारखेवर, तर त्यांना मी तारखेवर नेऊ.
हो. हो. हो.
तिथं जे कोर्टामध्ये विचारे, अरे आपली तारीख किती वाजता लागते, तर आपल्याला मग विचारू मी, तर ते म्हणे चार वाजता लागते.
हो. हो. हो.
तर चार वाजेपर्यंत मी नागपूरमधून चक्कर मारून येतो, काही भक्त सापडतात काय अन्नदानासाठी, तर ते जातात जात असे.
हो. हो हो अन्नदानासाठी. हां.
आणि जात असल्यानंतर काही दिवस बसा
त्याकरता मग काय होत होतं सांग.
त्याकरता ते भक्ताकडे जाऊन त्यांना एक हजार रुपयाची मागणी करत असे.
हो.
आणि बरेचसे लोक त्या काळामध्ये एक हजार रुपयेसुद्धा पटवण्याची शक्ती नव्हती, तरी पण त्यांच्यापासून ते आणत असे.
हो. हो.
असं करता करता पंच्याऐंशीपासून तर एकोणीसशे सत्त्याऐंशीपर्यंत तीन लाख पासष्ट हजार पूर्ण झाले.
हो. अच्छा.
आणि सत्त्याऐंशीमध्ये मग ती योजना चालू झाली. रोज रोज
बरं, एक तो प्रसंग बोलता बोलता आधी एकदा बोलले होते तुम्ही का स्वर्गीय भगवंतराव दाजी ज्या दिवशी बा एक हजार एकची व्यवस्था नाही ते सांगा.
हां हा हो हो हो. आता त्यात आम्ही तारखेवर निघाल्यानंतर कोंड्याला येत होतो, तिथं एस टी थांबत होती.
हो. हं. हो.
तर आम्हाला ते म्हणत होते का जा नाश्ता करून घ्या.
हो.
तर आम्ही त्यांना विचारू का बा तुम्ही काय घेता, तर ते सांगत होते आज मला भक्त सापडला नाही, आजचा उपास आहे.
हो. हो. आजचा उपवास आहे.
हां, ज्या दिवशी त्यांना भक्त सापडे नाही एक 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 हजार एकवाला, त्या दिवशी त्यांना उपवास पडे, असं आम्ही डोळ्याने पाहिलेलं आहे.
हो, एक हजार एक देणारा. हो. उपवास करून अन्न सेवन नव्हते करत.
हा न सेवन नाही करत होते.
बा किती मोठा त्याग होता.
हो. तर आणि त्यावेळेस एक हजार रुपये द्यायला तयार नव्हते, आता तर लाखोने येतात.
हो, बरोबर. आज सद्य परिस्थितीमध्ये दाजी किती?
आज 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 आम्ही त्यांना म्हणतो का अन्नदानाचे तीन हजार एकशे तीन द्या, तर ते म्हणतात आम्ही पंचवीस हजार आणले, कोणी म्हणते आम्ही पन्नास हजार आणले.
हो. <laughs> वा, अशी आहे.
आजची परिस्थिती अशी आहे. तर त्याच्याप्रमाणे सत्याऐंशीमध्ये योजना चालू झाली.
हो.
आज त्या अन्नदान फंडामध्ये सहा कोटी सदुसष्ट लाख बॅ कमी जास्त सत्तावीस हजाराच्या जवळपास आहे.
आणि किती जणांचा आहे जवळपास? सत्तावीस हजार भक्तांनी अन्नदान दिलं आहे.
हो, सभासद. हा हो.
हा.
तशाप्रमाणे ते फिक्स डिपॉझिटमध्ये बँकेमध्ये जमा आहे आणि त्याचं जे व्याज येते तीस चाळीस लाख, त्या व्याजावरती हा खर्च चालते.
हो. हो. बरोबर.
तेवढ्या त्याला भागत नाही, कारण भाव वाढले, धान्याचे वाढले, किराण्याचे वाढले, त्याच्यामुळे संस्थांमधून काही खर्च केला जाते.
भाव हो हो, बरोबर. हो.
अशाप्रमाणे ही योजना आता अशी योजना चालू आहे.
बरोबर. तर दाजी, तुम्ही जे काही अन्नदान योजनेची सुरुवात कशी झाली आणि आज कोणत्या रूपाशी येऊन पोहोचली, वटवृक्षामध्ये रूपांतर झालं, ही जी काही माहिती सांगितली याकरता मी तुमचा आभारी आहोत.
हो हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु, जय राम महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय. बोला.